श्रीमंतयोगी युवक प्रतिष्ठानच्या वतीने युवा प्रेरणा पुरस्कार पत्रा तालीम येथील सळई मारुती सभागृहात मोठ्या थाटात पार पडला.
श्रीमंतयोगी युवक प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित युवा प्रेरणा पुरस्कार वितरण सोहळा पत्रा तालीम येथील सळई मारुती सभागृहात मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आर्यनंदी पतसंस्थेचे चेअरमन डॉक्टर राजेश फडकुले हे होते. यावेळी विचारमंचावर प्रमुख पाहुणे म्हणून उद्योजक आशिष कोठारी, जिल्हा परिषदेचे कार्यक्रम व्यवस्थापक सचिन जाधव, रोटरी क्लब ऑफ सोलापूरचे असिस्टंट गव्हर्नर सुहास लाहोटी, मसापच्या अध्यक्षा प्राध्यापिका श्रुती वडगबाळकर, प्रतिष्ठानचे संस्थापक महेश कासट यांची उपस्थिती होती. प्रास्ताविकातून संस्थापक महेश कासट यांनी प्रतिष्ठानच्या आतापर्यंतच्या कार्याचा आढावा मांडला. सूत्रसंचालन जय कबाडे यांनी तर आभार प्रदर्शन गणेश एळमेली यांनी केलं. या प्रसंगी शिवसृष्टी प्रतिष्ठानचे अमोल केकडे यांना सामाजिक, अमित भूमकर उद्योजक, जितेश नन्ना सुपर स्टॉकिस्ट, प्रभू पडसलगी विमा क्षेत्र, डॉक्टर नयना व्यवहारे वैद्यकीय क्षेत्र, सनी दौलताबाद कॉन्ट्रॅक्टर आदी मान्यवरांचा युवा प्रेरणा पुरस्कारानं गौरव करण्यात आला. दरम्यान प्रमुख पाहुणे डॉक्टर राजेश फडकुले आणि जिल्हा परिषदेचे कार्यक्रम व्यवस्थापक सचिन जाधव यांनी प्रत्येकी 2 विद्यार्थी दत्तक घेणार असल्याचं जाहीर केलं.
या श्रीमंत युवक प्रतिष्ठानच्या माध्यमातून जसं आपण लोकांपर्यंत पोहोचलोय तसं आपण प्रत्येकाच्या गरजू लोकांपर्यंत पोहोचावं. आपण आपला खारीचा वाटा सर्वांनी उचलावा. मी माझ्यातर्फे त्यांचे 2 विद्यार्थी या दत्तक योजनेसाठी घेत आहे. मी माझ्या इतर मित्रांनाही प्रेरणा देईन किंवा सांगेन मी घ्या म्हणून. तर निश्चितपणे त्यांचा 100 आकडा यावर्षी त्यांचा टार्गेट आहे, ते निश्चितपणे जाईल. खरोखर विद्यार्थ्यांना मदत करण्यासारखं दुसरं मोठं काम नाही आहे. त्यामुळे त्यांना आपण शिकवलं तर त्यातून निश्चितपणे भारतासाठी नवीन भावी नागरिक घडतील, तेच आपल्या देशाचं भविष्य आहे, उज्ज्वल करतील.
कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संतोष अलकुंटे, प्रकाश आळंगे, महेश भाईकट्टी, शिवानंद भाईकट्टी, दीपक बुलबुले, श्रीपाद सुत्रावे, सौरभ कलमरकर, अभिजित भनकळस, केशव भैया, दीपक करकी, मयूर गवते, महेश ढेंगळे, अक्षता कासट, सारिका मदने, अर्चना बंडगर, शुभांगी लचके, ज्योती गायकवाड, मंजुश्री देशमुख, शीला तापडिया, भारती जवळे आदींनी परिश्रम घेतले.